सध्या मी आहे शिरपूर गावातील या छोट्याशा नदीमध्ये. तिकडे माझे बंधू आत्ताच आम्ही जांभळं हे झाडावरले तोडून माझ्यासाठी दिलेत खाण्यासाठी. आणि इकडे साईडला नदी वाहत आहे. या नदीमध्ये काही झाडं आहेत तिकडे जांभळीचे, गोड असे जांभळे तिथे. आणि रात्री पाऊस पडला, जांभळं भरपूर होते, पण पावसाने काही जांभळं हे पूर्ण पडलेत आणि जे काही राहिलेले जांभळे आहेत ते जांभळाचा आम्ही इथे आस्वाद घेत आहेत. खूप मजा असते इकडे गावाकडे ज्यावेळेस पाऊस पडतो आणि नदीला पाणी आलेले असते आणि असे गोड असे जांभळं ज्यावेळेस आपण खातो, असा आनंद हा कुठेच मिळत नाही. जो की गावाकडे जे झाडातील झाडावरती फळे असेल किंवा नदीचं पाणी असेल, हे खूप असं वातावरण असते इकडे. ज्यावेळेस आपण गावाकडे येतो आणि हे इकडे मनसोक्त आपण याचा आनंद घेतो, खूप अशी मजा असते गावाकडे. आणि जस्ट आता आम्ही जांभळं खाल्लेत आणि इकडे कंटाळून वरती बसलेत मोबाईल बघत काही जण, आणि काही जण मस्त आनंद घेत आहेत, फळे खात आहेत. आणि पाऊस एक दीड तास पाऊस होता असा, आणि खूप वारा आणि पाऊस असल्यामुळे झाडावरती जे काही जांभळं होते हे पूर्ण पडलेले आहेत. काही राहिलेले जांभळं ते इथे आम्ही आपण आज बघितलं तर माझ्या हातामध्ये जांभळं येतं, खूप गोड असे जांभळं येतं, काही पडून गेले आणि जे काही राहिले ते आम्ही इथे या जांभळाचा इथे थोडासा आस्वाद घेत आहेत. खूप असे गोड जांभळं येतं.
जमलं का ना?
<laughs>
वर नाही इकडे. काय मग राव, तुम्ही गावाचा आनंद काय
पावसाळा आला की झाडांची हिरवी फळे फुलतात आणि त्या हिरव्या पानात लपलेले असते गोड गोड आठवणीतील जांभूळ. हे बघा माझे भाऊ झाडाखाली उभे आहेत आणि आकाशात डोकावणाऱ्या फांद्या हलवून गावच्या मातीचा वास अंगात मुरतात आणि तोंडात आहेत गोडसर जांभूळ. ही फक्त फळं नाहीत, ही आहेत आपापलेपणाच्या गोड आठवणी. शाळा सुटली की अशा झाडाखाली जमायचो, हसत खेळत गोड गु गोड गुलाबी जांभळं खायचं. आजही काही बदललेलं नाही. पाऊस फक्त आपण थोडं मोठं झालो, पण मातीचं नातं ते तसंच आहे.
लय चांगलं
आणि मी आहे शिरपूरचा आणि हे आहेत माझे भाऊ. जीवनात गोड भरून गोडवा भरून देणारे.
हे दाखव, हे दाखव ना. जांभूळ पिकनिक.
शिरपूर तालुका म्हणतात सांग नाही ते तिकडे शिरपूर म्हणतात. ओके.
ओके, चला.